भावकी असू दे किंवा गावकी, गावखेड्यात जमिनीचे वाद अनेकदा होतात. यातून हाणामारीसह टोकाचे वाद झाल्याचं आपल्याला माहितीये. किंबहुना न्यायालयात सर्वाधिक खटले हे जमीन आणि मालमत्तेशी संबंधित असल्याचं अनेकदा पाहायला मिळालंय. पिढ्यानपिढ्या या वादात कोर्टात खेटे मारून संघर्ष करतात, पण हे वाद आता कायमचे संपणार असल्याचं बोललं जात आहे. याचं कारण सरकारची swamitva yojana. केंद्र सरकारची ही अतिशय महत्त्वपूर्ण योजना आहे. पहिल्या टप्प्यात ही योजना महाराष्ट्रासह इतर राज्यात सुरू करण्यात आली आहे. ही योजना काय आहे, तिचा फायदा कुणाला होणार आहे, या योजनेसाठी अर्ज कसा करायचा, कागदपत्र काय लागतात, सगळं पाहूया या व्हिडिओतून. नमस्कार, मी स्वाती पाटील, Lokmat डॉट कॉम वर आपलं स्वागत आहे. भारतातील शहरांसह ग्रामीण भागाच्या विकासासाठी सरकार प्रयत्नशील आहे. या पार्श्वभूमीवर सरकार ग्रामीण भागासाठी अनेक योजनाही राबवताना अनेकदा पाहायला मिळाले. यासाठी असलेल्या केंद्रीय योजनांपैकी सर्वात महत्त्वाची योजना म्हणजे पंतप्रधान swamitva yojana. ग्रामीण भाग आर्थिकदृष्ट्या अधिक मजबूत करणं हा या योजनेमागचा केंद्र सरकारचा उद्देश आहे. स्वामित्व म्हणजेच गावखेड्यांमध्ये सुधारित तंत्रज्ञानासह केले जाणारं गावांचं सर्वेक्षण आणि मॅपिंग. खेडोपाड्यात घर असलेल्यांच्या हक्कांची नोंद देणं आणि त्यांना प्रॉपर्टी कार्ड देणं हे या योजनेचं उद्दिष्ट आहे. ड्रोन वापरून सर्व ग्रामीण मालमत्तांचं सर्वेक्षण करणं आणि प्रत्येक गावासाठी जी I S आधारित नकाशे तयार करण्याचं काम या योजनेअंतर्गत केलं जात आहे. ग्रामीण भागात असे अनेक लोक राहतात ज्यांच्याकडे त्यांच्या जमिनीचे किंवा मालमत्तेचे, घरांचे मालकी हक्क आणि सरकारी कागदपत्र नसतात. या लोकांसाठी पंतप्रधान swamitva yojana खूप फायदेशीर ठरणार आहे. ही योजना पंतप्रधान मोदींनी एप्रिल दोन हजार वीस मध्ये सुरू केली होती, जी पहिल्या टप्प्यात हरियाणा, उत्तर प्रदेश, पंजाब, राजस्थान, महाराष्ट्र, कर्नाटक, उत्तराखंड आणि मध्य प्रदेशमधल्या गावांमध्ये लागू करण्यात आली आहे. या योजनेचा ग्रामीण भागाला मोठा फायदा होतोय. बँकेचं कर्ज, वाद इत्यादी गोष्टींमध्ये ही योजना फायदेशीर ठरणार आहे. या योजनेमुळे लोक केवळ आर्थिकदृष्ट्या मजबूत होणार नाहीत, तर ते स्वावलंबीही होतील. या अंतर्गत लोकांना केवळ मालकी हक्क मिळणार नाहीयेत, तर लोकांना बँकेतून लोन मिळणं अधिक सोपं होणार आहे. मालमत्तेशी संबंधित समस्यांचे निराकरण करण्यातही या योजनेचा लाभ होणार आहे किंवा मदत होणार आहे. कुणीही आपली मालमत्ता कुणालाही सहज विकू शकेल. या योजनेअंतर्गत ड्रोनच्या सहाय्यानं गावं आणि शेतजमिनींचं मॅपिंग केलं जाणार आहे. स्वामित्व योजनेअंतर्गत ग्रामीण भागातल्या जमिनींच्या नोंदी डिजिटल पद्धतीनं तयार केल्या जातात. यामध्ये लोकांना जमिनीचा मालकी हक्क दिला जातो, जेणेकरून जमिनीचे वाद कमी व्हायला मदत होईल. तसंच जमिनीचे मालकी हक्क स्पष्ट करणं हाही या योजनेचा महत्त्वाचा उद्देश आहे, जेणेकरून शेतकऱ्यांना सहज कर्ज उपलब्ध होईल किंवा कर्ज मिळू शकेल. या योजनेत ड्रोन सर्वेक्षण, जी I S आणि इतर आधुनिक तंत्रज्ञानांचा वापर करून मालकी हक्क स्पष्ट केलेले आहेत. या योजनेत सर्वेक्षणासाठी ड्रोन तंत्रज्ञानाचाही वापर करण्यात येतोय. या योजनेचे काय फायदे आहेत ते पाहूया.
ही योजना जमिनीच्या मालकीचा स्पष्ट पुरावा देते, त्यामुळे जमिनीशी संबंधित वाद कमी व्हायला मदत होणार आहे. जमिनीची मालकी स्पष्ट झाल्यामुळे ग्रामीण भागातल्या विकास कामांवरही याचा परिणाम होणार आहे. विकास कामं जलद गतीनं होणार आहेत. त्याचबरोबर शेतकऱ्यांना कर्ज मिळण्याचीही सोय होणार आहे. शेतकरी त्यांच्या जमिनीच्या आधारे सहज कर्ज घेऊ शकणार आहेत. अशा प्रकारे ही योजना ग्रामीण भारतातील लोकांचं जीवनमान उंचवायला मदत करणार आहे. स्वामित्व योजनेसाठी अर्ज करण्यासाठी तुम्हाला ऑनलाईनचा पर्याय उपलब्ध आहे. यासाठी तुम्हाला Swamitva dot N I C dot in या अधिकृत वेबसाईटला भेट द्यावी लागणार आहे. तिथं अर्ज करण्याची प्रक्रिया आहे. याशिवाय तुम्ही ग्रामीण स्थानिक प्रशासन किंवा तुमच्या जिल्हा महसूल विभागाकडून अधिक माहिती मिळवू शकता आणि अर्ज करू शकता. यासाठी कोणती कागदपत्र गरजेची आहेत ती पाहूया. यासाठी तुम्हाला तुमचं आधार कार्ड लागणार आहे, तुमच्याकडे असलेल्या जमिनीचा सातबारा उतारा लागणार आहे, तुमच्या जमिनीवर मालकीची इतर कागदपत्र लागणार आहेत, उदाहरणार्थ वकीलपत्र, जात प्रमाणपत्र. अर्ज करताना तुमच्या गावाच्या प्रशासनाकडून आवश्यक कागदपत्र तुम्हाला मिळवावी लागणार आहेत. जमिनीचे नकाशे तयार केल्यानंतर ड्रोन सर्वेक्षण होईल, जमिनीची पडताळणी प्रक्रिया केली जाईल, जर काही दुरुस्त्या असतील तर त्याही केल्या जातील. त्यानंतर अंतिम टप्पा येईल. या सर्व प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर संबंधित अधिकारी तुम्हाला तुमच्या प्रॉपर्टीचं, मालमत्तेचं कार्ड देईल. ही कार्ड डिजिटल प्लॅटफॉर्मवर किंवा गावातल्या घर मालकांना हार्ड कॉपी म्हणून उपलब्ध करून दिली जाईल. हे कार्ड तुम्हाला तुमच्या आर्थिक आणि कर्ज प्रक्रियेमध्ये मदत करणार आहे. स्वामित्व कार्डचा लाभ मिळाल्यानंतर ग्रामीण भागात अनेक महत्त्वाचे बदल होऊ शकतात. जेव्हा लोकांकडे त्यांच्या जमिनीचा कायदेशीर मालकी पुरावा असेल तेव्हा सर्वात मोठा फायदा म्हणजे जमिनीचे वाद कमी होतील. तसंच त्या आधारे त्यांना कर्ज मिळण्याची प्रक्रिया देखील सोपी होईल. आणि महत्त्वाचं म्हणजे या योजनेमुळे सामान्यांची संपत्तीबाबतची फसवणूक थांबायला मदत होणार आहे असं बोललं जात आहे. तुम्हाला ही योजना माहिती होती का? स्वामित्व योजनेचा लाभ तुम्ही घेतलाय का? कमेंटमध्ये नक्की लिहा आणि लोकमत डॉट कॉमला सबस्क्राईब करा. धन्यवाद.